जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात इंडिया आघाडीचे उपोषण मैदानात धरणे आंदोलन, कायदा रद्द करण्याची मागणी. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक हा कायदा जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारा असून त्यामुळे संवैधानिक हक्कांची पायमल्ली होत असल्याचा आरोप करत कायदा विरोधात संघर्ष समिती आणि इंडिया आघाडीच्या वतीने आज बुधवार 10 सप्टेंबर रोजी दुपारी 12 ते 3 वाजेच्या सुमारास परभणी शहरातील उपोषण मैदानात धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात इंडिया आघाडीतील शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी जन परिषद, भारत जोडो अभियान, मानव मुक्ती मिशन, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, Movement for Peace and Justice आदी पक्ष आणि संघटनांचे हजारो पदाधिकारी सहभागी झाले होते.
या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये प्रचंड विरोध करण्याचा निर्णय इंडिया आघाडीने घेतला आणि त्याचं यथार्थ शक्ती प्रदर्शन आज आम्ही सुरुवातीला केलेलं आहे. इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष आम्ही सर्व एकत्रित आहोत हे समोर परभणीच्या लोकांसमोर, महाराष्ट्रासमोर आम्ही स्पष्टपणे सांगतो आणि ही लढाई आम्ही अंतिम लढाई म्हणून लढणार आहोत. अशा प्रकारचं लोकशाहीवर मारा करणारा, आंदोलनाला चिरडणारं आणि आंदोलन करण्याला जेलमध्ये टाकणारं आणि त्याच्यात ॲपील प्रोव्हिजन नाही, म्हणजे इतर कायद्यापेक्षा हा अत्यंत वाईट कायदा. एकदा त्यांनी जेलमध्ये टाकलं तर त्याच्याविरुद्ध कोणत्याही कोर्टामध्ये ॲपील करता येत नाही. म्हणून हे पूर्णपणे संविधान विरोधी आहे आणि हे संविधान ह्या RSSच्या या लोकांना बदलायचं आहे, आंबेडकरांचं संविधान बदलायचं आहे, लोकशाही बदलायची आहे. म्हणून हा लोकशाहीवरचा छाळा आहे आणि भारतातले लोकशाही प्रेमी या पद्धतीची चळवळ करतील की फक्त महाराष्ट्रातली एवढी चिंता घ्यावी की त्यांचा नेपाळ होऊ नये.
आज जनसुरक्षा कायदा विरोधात जन आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. हे परभणी जिल्ह्यातून सुरुवात झालेली आहे. जगात जर्मनी, भारतात परभणी असं म्हटलं जाते आणि परभणीहून जे आंदोलन सुरू होते ते यशस्वी ठरते. सरकारने जे जनसुरक्षा कायदा आणलेला आहे व जनसामान्याला कोंडून मारण्याचा प्रयत्न आहे. सर्वसामान्य माणसाला, सर्व जाती धर्मातील सर्व लोकांना, कोणत्या एक जाती विशेषला नाही, सर्व जाती धर्मातल्या लोकांना कोंडून मारण्याचा हे एक कट रचलेला आहे या भाजप सरकारने. तर आमचा हे सरकारला हे एक ठोक हे आहे की हे कसाही करून हे जे आलेला आहे जनसुरक्षा कायदा हे रद्द झालाच पाहिजे.